मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात डीएम न्यूज. महानगरपालिका रोड डिपार्टमेंटच्या वतीने दहिसर पूर्व पश्चिम विभागात नाले दुरुस्ती व नाले नूतनीकरणाचे काम चालू आहे. आर टी आयच्या माध्यमातून मागवलेल्या माहितीप्रमाणे टेंडरमध्ये नमूद केल्याप्रमाणे ठेकेदार कंपनीकडून काम करण्यात येत नाही. महानगरपालिकेकडून टेंडरमध्ये नमूद करून दिल्याप्रमाणे काम करत येत नसल्याची तक्रार महानगरपालिका रोड डिपार्टमेंट, संस्कृती कॉम्प्लेक्स, नाईन्टी फीट रोड, गांधीवली पूर्व येथे तक्रार केली असताना सदरील विभागाचे अधिकारी भुजबळ यांच्याकडून या कामासंदर्भात कुठलीही कारवाई करण्यास नकार देण्यात आला. नकार देण्याचे कारण विचारले असता त्यांनी आम्ही इलेक्शन ड्युटीला आहोत, आम्ही काहीही करू शकत नाही अशा शब्दामध्ये साफ साफ या कामावर लक्ष न देण्याचा त्यांनी <coughs> लक्ष देता येणार नाही या भाषेत त्या उद्धटपणे त्यांनी वक्तव्य केले. पावसाळा येऊन ठेपला असताना नाल्याचे काम करत असताना झाड असेल तिथे गर्डल सोडून देण्यात येत आहे. निकृष्ट दर्जाचे काम या कंपनीकडून करत असताना महानगरपालिका अधिकारी कोणतीही कारवाई करत नाहीत. पाहूया त्या संदर्भातील एक रिपोर्ट. रोड डिपार्टमेंटचे भुजबळे साहेब या कामासंदर्भात विचारणा केली असता भुजबळे यांच्याकडून आम्ही काहीच करू शकत नाही, निवडणूक ड्युटीला आहोत असे बोलून हात वर करत असताना दिसून आले. सदरील काम व्यवस्थित करण्यासंदर्भात आपले सरकार या शासनाच्या पोर्टल माध्यमातून तक्रार केली असतानाही व या कामाचा माहिती अधिकार अंतर्गत माहिती मागून हे काम कशा पद्धतीनं गलत होत आहे हे दाखवून दिलं असतानाही कंपनीकडून कामात कोणतीही सुधारणा आलेली नाही. कंपनीकडून काम करत असताना काम करत असणाऱ्या कामगारांना सेफ्टी किट देण्यात येत नाहीत. तसेच कामावर बॅरिकेड लावण्यात येत नाहीत. कामावर बॅरिकेड लावलं असलं तरीही त्या बॅरिकेडला सिग्नल लाईट लावण्यात येत नाही. तसेच काम करत असताना महानगरपालिकेकडून ठेकेदार कंपनीला देण्यात आलेल्या टेंडरमध्ये नमूदप्रमाणे कुठलेही काम करण्यात येत असताना दिसत नाही. टेंडरमध्ये लिहून दिलेल्या माल वापरण्यासाठी देण्यात आलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे कुठलाही माल वापरला जात नाही. तसेच कामावर देखरेख ठेवण्यासाठी ठेवण्यात आलेल्या सुपरवायझरकडून साईडवर दारू पिऊन उभे असताना दिसून येत आहेत. विषयाची तक्रार महानगरपालिका अधिकारी भुजबळ यांच्याकडे केली असताना भुजबळ यांनी आपले हात वर केले आहे. असे जर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सरकारमध्ये कोठेही भ्रष्टाचार होत असताना दिसून येत नसतेवेळी दहिसरमध्ये मात्र महानगरपालिकेकडून करण्यात येत असलेल्या कामात ठेकेदार कंपनी भ्रष्टाचार करण्यात येत असताना दिसून येत आहे. सदरील कंपनीस दंड ठोठावून कंपनीस काळ्या यादीत सामील करून घेण्यात यावे अशी भावना सामान्य नागरिकांकडून, तक्रारदारांकडून करण्यात येत आहे. जर सदरील काम करणाऱ्या कंपनीस महानगरपालिका अधिकारी सूट देत असतील तर ठेकेदार कंपनीचे कामगार अशाच पद्धतीने काम करणार, यात कसलेही दुमत नाही. पाहूया या संदर्भातील एक रिपोर्ट.
हाँ,
क्या बोला तू? दे नहीं रहा है?
नहीं नहीं दिया, नहीं दिया, वो पता नहीं, नहीं
क्यों नहीं दिया? क्यों नहीं दिया मगर तुमने मांगा क्या? क्यों नहीं मांगा?
इस काम के लिए बिल्डिंग लाइन में था तो चलता था ना,
बिल्डिंग लाइन नहीं, ये उससे बेकार लाइन है.
वो ये लाइन को फर्स्ट टाइम कर रहा हम लोग.
तुम लोग फर्स्ट टाइम कर रहे हैं. हाँ हाँ ठीक.
हाँ,
ये <clears throat> ये वॉल का जो स्टील है और ये ऊपर का, इस ऊपर का जो स्टील है वो किधर मिक्स हो रहा है मेरे को बताता जरा.
हाँ हाँ हाँ,
किधर मिक्स हो रहा है, किधर बांध रहा है दोनों को?
इसको इसमें बांधना पड़ेगा ना, तो बांधते, हाँ बांधना प- इसको बांध रहा हूँ ना, तिथंच बांधतोय त्याला, तिथंच बांधतोय.
किधर बांध रहा है तू वो बता, किधर बांध रहा है? कुठं बांधतोय सांग ना मला. तुला कुठं दिसतंय बांधल्याला? मला तर कुठं दिसणार, कुठं दिसतंय ते?
नाही साहेब, ते नाही, जे वालचं ते मेजरमेंट दिलं तर चुकीनं दिलं त्या साहेब, ते संतोष साहेबनं, त्याच्यामुळं कमी झाला जरा.
मग कोणी किती दिलं ते? मग नाही कमी झालं मग आता ती करेल कोण?
ते ते एल साईज मारून टाकणार आहे.
असं कसं एल साईज मारता येते?
आता कमी झालं तर ते टाकावंच लागणार का तसं आहे का थोडं
असं असं कसं मारता येते रे? मग काय पण करणार का? काम कसं आहे? बाजू हो जा,
चलो ठीक है.
थोडा ऐसा हो जा.
सुपरवायझर किधर तेरा?
उधर क्या?
बस जा.